नमस्कार, मी विलास पाटील. स्कॅम्स अँड रियालिटी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रशासनामध्ये होणारे घोटाळे आणि सर्वसामान्य लोकांवर होणारा अन्याय या संदर्भात आवाज उठवण्यासाठी आपण चॅनल सुरू केलेलं आहे. असेच व्हिडिओ तुम्हाला नियमित मिळत राहावेत यासाठी खाली सबस्क्राईब बटन दिलेले आहे, ते दाबा. पुढील वेळेस व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला आपोआप नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा. शिवाय या व्हिडिओवर तुमचं काही मत असेल तर खाली कमेंटमध्ये लिहू शकता. आजचा विषय आहे तलाठी भरती घोटाळा. जी काही 4000 पदांची तलाठी भरती झाली होती, त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झालेला दिसून येतो. TCS या कंपनीमार्फत ही भरती झालेली होती. काही ठिकाणी गैरप्रकार करणाऱ्या कॉपीबादरांवर कारवाई करण्यात आलेली आहे, पण मधले एजंट शोधून काढण्याचे कामही सध्या सुरू आहे. आम आदमी पक्षाने या संदर्भात शासनाला पुरावेसुद्धा दिले आहेत. स्पर्धा परीक्षा समन्वय समिती पुरावे शोधण्यासाठी खूप प्रयत्नशील आहे आणि हा घोटाळा बाहेर काढण्यासाठी स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आणि काही वेगवेगळ्या जिल्ह्यातील जे अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा मदत करत आहेत. तुम्हाला या संदर्भात काही माहिती मिळाल्यास तुम्ही खाली कमेंट करू शकता. तलाठी भरतीच्या कंपनीने घेतली होती TCS company. त्या कंपनीने काय केलं की त्यांचे जे नातलग होते, त्या TCSमध्ये काम करणाऱ्या लोकांचे जे नातलग होते, त्यांनी तलाठीची परीक्षा दिली आणि त्यामध्ये त्यांची नावं गुणवत्ता यादीत गेलेली आहेत. त्या संदर्भात एक वृत्तपत्रात बातमी आलेली आहे. तर तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर अनेक धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. परीक्षा देणाऱ्या TCS कंपनीतील एका कर्मचारीची पत्नी आणि बहिणीचा पती गुणवत्ता यादीमध्ये पहिला आल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केला आहे. तलाठी भरती परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. अनेक उमेदवारांना एकूण 200 गुणांपेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. सामान्यीकरणानंतर त्यात वाढ झाल्याचे सांगितले जात आहे, परंतु तलाठी भरती प्रक्रियेतील पेपर फुटीच्या घटना घडल्याचे उघड झाले होते. त्यात आता स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने स्पर्धा परीक्षेशी कोणताही संबंध नसलेल्या एका टॅक्सी चालक आणि एक गृहिणी यांना अनुक्रमे 208 आणि 198 गुण कसे मिळाले, असा प्रश्न स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने उपस्थित केला आहे. ठाणे जिल्ह्याच्या यादीमध्ये हे दोन्ही उमेदवार पहिले आले असून हे TCSमधील कर्मचाऱ्याचे नातेवाईक असल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने टेलिग्राम एक्सवरील संदेशाद्वारे केला आहे. आणि हा जो मेसेज आहे हा सर्व सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, पण या गोष्टीला TCSचा प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे. म्हणजे काही पत्रकारांनी जेव्हा TCSकडे याबाबत विचारणा केली होती, त्यावेळेस TCSने कोणतेही उत्तर दिले नाही. म्हणजे हा असे तलाठी भरतीमध्ये जसे घोटाळे झालेले आहेत, तसे जिल्हा परिषदेच्या भरतीमध्ये सुद्धा घोटाळे झाले आहेत. त्या संदर्भातही तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंट करा आणि तुमचा संपर्क नंबर द्या किंवा जे काही अबाउट सेक्शनमध्ये खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जे काही ग्रुप्स बनवले आहेत आपण, त्यामध्ये तुम्ही येऊ शकता आणि माहिती देऊ शकता. धन्यवाद.